दया, क्षमा आणि अहिंसेचा संदेश देणारे चोवीसावे तीर्थंकर भगवान महावीर यांची आज जयंती. त्यानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. भगवान महावीर हे शांती आणि सौहार्दाचे दूत समजले जातात. भगवान महावीर यांनी वयाच्या तिसाव्या वर्षी सत्याच्या शोधाचा मार्ग पत्करला. वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी तत्कालीन मगध प्रांतातल्या ऋजुकुला नदीच्या तटावर साल वृक्षाखाली कठोर ध्यान साधनेत असताना त्यांना ज्ञान प्राप्त झालं. मोह, राग, द्वेषरूपी शत्रूंना पूर्णपणे जिंकल्यामुळे ते खरे महावीर बनले. सर्वसामान्य मनुष्याला मोक्ष प्राप्त करण्यासाठी अहिंसा, अस्तेय, ब्रह्मचर्य, सत्य आणि अपरिग्रह अशा पाच सिद्धांतांचा अवलंब करण्याची शिकवण भगवान महावीरांनी दिली आहे. महावीर जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीत भारत मंडपम इथं भगवान महावीर यांच्या दोन हजार पाचशे पन्नासाव्या निर्वाण महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. देशासाठी अमृत काळाची संकल्पना ही आध्यात्मिक प्रेरणा आहे. देशाला विश्वास आहे की उज्ज्वल भविष्य काळाची सुरुवात आता झाली आहे. भारत भविष्यातील जागतिक नाविन्यतेचं नेतृत्व करत आहे. या सर्वांमुळे देशवासियांमध्ये एक नवी उमेद तर निर्माण झालीच आहे, शिवाय जगाचा भारताकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. यावेळी पंतप्रधानांनी एका स्मृती तिकिटाचं आणि नाण्याचं प्रकाशन केलं.